Hello friends, welcome back to my channel. Me Barka Akshada Shankar या चॅनलवरती तुमचं पुन्हा एकदा आणि मनापासून स्वागत करते. तर सर्वांना संक्रांतीच्या खूप खूप साऱ्या शुभेच्छा. हॅप्पी संक्रांत सर्वांना. तिळगुळ खा, गोडगोड बोला. आणि मी ह्या मताचे गोड नाही बोलला तरी चालेल, तोंडा बोला, खरं बोला, कडू असेल तरी चालेल. आणि पहिल्यापासून मी ह्या मताची आहे. आणि हे एक दिवसापुरतं झालं तिळगुळ घ्या आणि गोड गोड बोला, बट रिअल लाईफमध्ये काय का असं ना, खरं बोला, तोंडा बोला. फ्रेंड्स, इकडे सध्या आम्ही फोटो काढतोय, आमच्या आई आणि मी सध्या तरी. चला काढतो फोटो आणि मग भेटतो तुम्हाला.
इथं बदली करायचं.
तसं नसतं, सगळ्यांनी यायचं असतं.
ओके.
तर फ्रेंड्स, आम्ही आत्ता गावामध्ये आलोय. तर फ्रेंड्स, ही आहे आमच्या वस्तीवली गँग सर्व जी वाट बघतोय आमच्याच निम्म्या महिला मंडळांची आम्ही सध्या तरी. अजून नाहीत आले वाटतं. खाली खाली
आईला पण शिकवायला लागली मुलगी आता. आई पण शिकायला लागली.
आ इकडून पकड, नाही तर थांब. जरा पाठी माग पाठी माग सरून पकड. दिसतंय ना व्यवस्थित?
हा, असं तसं सांग तिला, स्माईल दे म्हणून. हा
दिसतंय ना? करा की तुमचं तुम्ही. हा चालू आहे.
झालंय आमचं करू.
झाले. ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय म्हणा.
झालं ना?
काय आता? अयो अयो, ते कोणीकडे करते या?
ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय.
अयो, फिरवायला लागली की आता ते मोबाईल. हा, चांगला येतोय फिरवायला.
काढायचंय का व्हिडिओ?
काढ व्हिडिओ बसून होय.
प्राची एकटीच ह्या साईडला आहे.
इथं ताट माझं
फ्रेंड्स, सध्या आम्ही महादेवाच्या मंदिरामध्ये आलोय दर्शन घेण्यासाठी. तर या सर्व आमच्या फ्रेंड्स लोकच आहेत. ए त्रिशू, इकडे बघ, हाय कर.
हाय, बाय बाय कर के.
बाय
काहीच नाही, ती गप बघते अशी.
बाय कर. मला ताई
नाव काय
कोण घेतय नाव पहिल्यांदा?
घ्या घ्या, काय पडदेशीन नाही का?
काय म्हटले परत नाही म्हणा.
सारखा काय पोपट गमती लिहून देत आहे अगं घे की.
हा हा म्हणा.
पेरूच्या बागत पोपट आले ते गमतीला, प्रकाशरावचं नाव घेती सवासणीच्या पंक्तीला.
हा डन. मामी तुमचं काय?
ए घे नसती मुख्य हसू नको
नका तिकडे घ्यायचं, इकडे घेताना
घ्या की.
घे बाया.
इकडे घेताना इकडे घेताना इथं नका उचल करायला घ्यायचं. घे चार चार घ्यायचं ते इकडं बाया तिकडे येड्या बाया येते.
ए गप, एका नावावर आहे का?
कुठं बी टाइमपास करणार चारला.
उन्हाने व्हिडिओ काढायची पण इच्छा केली मला, उन्हात आणि व्हिडिओ काढायची पण इच्छा केली.
वटी वटी इथं कोण राहिले आता तुम्हाला दिलं का?
जवळ येऊन घे थोडंसं.
प्राची तुला दिलं का? चल के पोरे.
मी काय देऊ तुम्हाला त्यांना?
काय गं येड्याच्या नुसत्या बसते ते.
फिरायचंय का?
शांत बरं येत असतं पण आम्हाला ते ब- करावं लागतंय.
कोण राहिलंय अजून?
हा
होय आई.
माझ्याकडे द्यायचं. माझी पिशवी द्यावा. पिशवी दे का माझी ती?
परत वागणार तुमचं घ्यायचं आहे की.
लावले ते आता म्हणलं.
इकडे दे.
होय. पुरल का?
ए,
नाही
हा.
वाण दिले.
किती का
बोलू का?
आवाज माला हाया
झाली का सगळ्या झाल्या?
तर फ्रेंड्स, आत्ता वसून झाले आमचं, तर आता आम्ही वाण घेतोय सध्या तरी.
माला आहे.
चला.
शारदाला निकीला.
इकडे.
मग राहते ते का शिल्लक? मग दे त्यांच्या दोघीला पण. दे प्राचीचं बी दे तिचं बी दे.
आता एक उभा फक्त घे सर्वांचा, बस.
दे ना मग हिचं पण दे, तिचं पण दे.
म्हणजे ते एंड करायला त्याचा.
मग ती काय इथं आहे? थांबा की ताटात नका टाकायला, थांबा.
वटीत घ्यायचं असतं.
पिंटात आहे, काय करू नका, थांबा.
पेंटा बाय काय करू नका, जायचंय आपल्याला अजून.
नाही काय करत.
निकी कुठं?
हाय
अगं दम की.
माझं टाक गं त्याच्यात. इकडे ये की तू ताट घेऊन.
ए, इथं माझं हे करू का?
त्यांनी घेतली माझ्या कुंड. तिळगुळ घेतलं का तू? कुणाला पाहिजे
तिळगुळ घ्या गोड बोला.
तिथं आहे की मला पिंटात घेतलेलं. लय लय देते नक्की. म्हण की काहीतरी कडू बोल गोड बोल कडू बोल गोड कडू बोल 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 बोल.
तिळगुळ घ्या गोड बोला. गोड बोल गोड बोल बोल बोल. पेटत आहे जरा की.
पट्टा झालाय
तिळगुळ घ्या गोड बोल. आता मी तिथं आलं तर बोलत नाही, पण हे चांगलं ते झालं मिक्स सगळं.
कुणाला कमी आहे असलं न्यायचं आहे.
ह्याला तुमची सासूबाईंना
रामाचा वसा आला नागरात घ्या.
त्यांना वाटत त्यांना सगळ्यांना
आपल्यालाच येत नाही ना, कशाला लोकांना अडवा.
दादाला दे थोडं. त्याला हे कर ग नीट त्याच्या
नेऊ का घरी आता?
यायचं की.
ते डिशी पिलटी काय ताट्या वाट्या काय
हम्म हम्म.
हळदी कुंकाचं वाटा घ्यायचंय की तिकडं. ए वर काकी कोणाला?
दिलंय मला.
हा मग तीच आहे की डबल डबल घेताय का? आम्ही एका घरातलं नाही वय. नाही मला वाटलं एकच आहे.
ए Akshada बस.
राम बसले राजा, सीता बसले अंकावर, सुनील रावांचं नाव घेते तेच माझ्या कुंकावर.
गेल्या वर्षीच नाव चल.
बाया सारखा आमचा सांडतोय ग बाया.
नाही, ते खाली होतं पत्राच्या.
पदराच्या खाली.
हं. ते तुळशीत ठेवू, तुळशीच्या पाया पड, झाडूच्या पड आणि मग सगळ्यांच्या पड.
काय मारा घालायचं हे काय लागाय.
आपलं हे आणा हळद कुंकाचं.
नाही तुळशीत ठेव जा, पळ तिकडं.
अगं तुळशी ठेव अगोदर.
मला कोण रे म्हटलं पाया पडायला.
नाही नाही कोणतर म्हटलं.
नाही, तिला घेताय पहिल्यांदा.
काय काय व्हिडिओ कॉल करणार बंटीला केला असेल.
घेतला नाही तिने अजून. हो, मग काय तर आता नसतं का झाला.
दे ना.
ए, पाच जणी जा की.
कोणाला व्हिडिओ कॉल केला? दिसतंय.
हा, लाव लाव हा.
आता आशीर्वाद दे चल.
अजून दोघी जणी. आहे दोघी जणी या की.
दे की.
लाव. हात लाव, हात लाव, हात लाव.
काय नाही म्हणत मी तिला. दे.
दोन्ही वेगवेगळं ठेवा.
आई, ते काढू का त्याच्यात?
हा, लवंगा इलायची राहिले असं.
हा, द्या आता.
हातात धरा की.
व्हिडिओ चालू केलाय, फोटो काढायचा आहे.
झालं एक आपलं एक.
नाही तर हाणत.
तुझी लेख आहे म्हणजे आणू उतारा.
दत्ताच्या झाड काय कळसाला
मन मन मन, हा मन.
बरं आहे.
दत्ताच्या कळसाला सोन्याचं जोत, प्रकाशरावचं नाव मला घ्यायचंच होतं.
हा.